नमस्कार. आज एकवीस मार्च. आज महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये सकाळपासूनच पावसाचा अंदाज आहे. सकाळपासूनच वातावरण खराब बघायला मिळेल. काही जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचा अंदाज आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो. आज एकवीस मार्च. आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांना पावसाचा अंदाज आहे, कोणत्या भागांमध्ये दुपारनंतर पाऊस वाढण्याची शक्यता आहे, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, बंगालच्या उपसागरामध्ये जो काही कमी दाब बनला आहे, या कमी दाबाच्या प्रभावामुळे राज्यातील काही भागातील वातावरणात आज बदल बघायला मिळणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरणाची शक्यता आहे, तर काही भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये मित्रांनो, पाऊस पडण्यासाठी जो काही बाष्पाचा पुरवठा होण्याची शक्यता आहे, हा बंगालच्या उपसागरातून मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्यासाठी बाष्पाचा पुरवठा होण्याची शक्यता आहे व जो काही कमी दाब आहे, या कमी दाबाच्या प्रभावामुळे राज्यात काही भागांना आज पावसाचा अलर्ट आहे. त्यामध्ये सकाळपासूनच पावसाचे वातावरण असलेला भाग जो आहे तो नागपूरचा, विदर्भाचा एकदम कडेचा जो काही पूर्व भाग आहे या परिसरामध्ये सकाळपासूनच ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. आपण जर पूर्व विदर्भातील असाल तर कमेंट अवश्य करा, आपल्याकडे कसे वातावरण आहे, कोणत्या भागामध्ये पाऊस झालेला आहे की नाही. गडचिरोली आणि आसपासच्या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळू शकतो. सकाळी देखील हलके थेंब या परिसरामध्ये बघायला मिळू शकतात. तुरळक भागामध्ये पावसाचा अंदाज आहे, ढगाळ वातावरणाची शक्यता. अंबागड चौकी आसपासच्या परिसरात देखील हलका पाऊस काही काही ठिकाणी बघायला मिळू शकतो. एकदम कडेचा जो काही पूर्व भाग आहे या परिसरामध्ये आज ठिकठिकाणी किंवा तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. तसेच मित्रांनो, दुपारनंतर काही जिल्ह्यांमध्ये वातावरणात बदल होईल. काही ठिकाणी ढगाळ वातावरणाची शक्यता आहे, तर काही भागांमध्ये पाऊस जो आहे, पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये पूर्व विदर्भामध्ये आज पावसाचा अलर्ट असणार आहे. दुपारी आणि दुपारनंतर चंद्रपूर आणि आसपासच्या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज. आदिलाबाद, आसिफाबाद, निर्मल एकदम बाउंड्री लगतचा भाग आहे, अहेरी, भामरगड वगैरे या परिसरामध्ये पावसाचा अंदाज आहे. कापसी, कंकेर तसेच आसपासचा परिसर हलक्या मध्यम पावसाची शक्यता. एखाद्या ठिकाणी हलकी गारपीट देखील बघायला मिळू शकते. अंबागड चौकी, दोनारगड, धामतिरी, गोंदिया, गोंदियाचा पूर्व परिसर, वारासिवनीचा पूर्व भाग या परिसरामध्ये पावसाचे वातावरण बहुतांश भागामध्ये दुपारनंतर निर्माण होईल. काही ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त मित्रांनो, मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या परिसरामध्ये काही काही ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. पावसाचा अंदाज तसा मराठवाड्यात नाहीच्या बरोबर आहे. अमरावती विभागामध्ये देखील पावसाची जी शक्यता आहे ती नाहीच्या बरोबर आहे, परंतु एकदम कडेचा काही दक्षिण भाग आहे, यवतमाळ, आसपासचा परिसर, वाशिम या भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण एखाद दोन ठिकाणी हलके थेंब आपल्याला काही काही ठिकाणी बघायला मिळू शकतात.
नाशिक विभाग या परिसरामध्ये पावसाचा जोर नाही. नाशिक, अहिल्यानगर, उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव, मुंबई, कोकण विभाग, मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागांमध्ये पावसाचा प्रभाव किंवा पावसाची शक्यता नाही. एखाद्या ठिकाणी किंवा तुरळक भागामध्ये काहीसं ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. वातावरणसुद्धा बहुतांश भागामध्ये नाशिक विभाग, कोकण विभाग आणि पुणे विभागामध्ये फ्रेश राहील. फक्त अधूनमधून काही ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ स्थिती निर्माण होऊ शकते. संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत जे काही मराठवाड्यातील दक्षिण भागातील जिल्हे आहेत त्यामध्ये आपण स्क्रीन बघू शकता नांदेड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यांचा एकदम कडेचा जो परिसर आहे, शेजारच्या जिल्ह्यालगतचा भाग किंवा शेजारच्या राज्यालगतचा, बाउंड्रीलगतचा भाग आहे, या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे, ती नाकारता येणार नाही. काही काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस या परिसरामध्ये होऊ शकतो. तर मित्रांनो, आज रात्री मध्यरात्री देखील काही काही ठिकाणी पावसाचा अंदाज असणार आहे. याविषयी डिटेल अपडेट आपण संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये देऊ. तसेच दुपारच्या अपडेटमध्ये काही बदल झाला दुपारपर्यंत तर दुपारची देखील आज अपडेट आपण देणार आहोत. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.